नमस्कार, मी विलास आव्हाड, आपण पाहताय AV9 Express. मित्रांनो, देशामध्ये सहाव्या टप्प्याचं मतदान आता झालेले आणि अगदी लोकसभेची निवडणूक शेवटच्या टप्प्यावर आलेली आहे. दोनच दिवस प्रचाराचे राहिलेले आहेत. शेवटच्या 57 लोकसभा मतदारसंघातील निवडणूक शिल्लक आहे आणि शेवटचा टप्पा 1 जूनला संपेल आणि 4 जूनला लोकसभेच्या या पूर्ण निवडणुकीचा निकाल लागेल. आता शेवटच्या टप्प्यामध्ये अनेक गोष्टी होताना आपण पाहतोय. खरं तर देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदींनी या महिना दीड महिन्याच्या प्रचाराच्या रणधुमाळीमध्ये कमीत कमी 200 सभा त्यांनी घेतल्या असतील आणि छोटे मोठे चॅनल, इलेक्ट्रॉनिक मीडिया जवळजवळ 71-72 चॅनलला त्यांनी आजपर्यंत साक्षात्कार दिले, मुलाखती दिल्या. अनेक प्रकारच्या वेगवेगळ्या प्रकारच्या विचारधारा असलेले चॅनल, वेगवेगळ्या विचारधारा असलेले पत्रकार, संपादक, त्यांचे वरिष्ठ जे काही अँकर असतील यांनी बऱ्याचशा गोष्टी नरेंद्र मोदींना विचारून झाल्या आहेत. प्रत्येक जणाचे वेगवेगळे प्रश्न होते. या सगळ्या चॅनलकडून 2-2, 3-3 लोक मोदींच्या समोर एक एक तास बसवले जायचे आणि त्यांना त्यांच्या मनातील किंवा जनतेच्या मनातील अनेक प्रकारचे प्रश्न नरेंद्र मोदींना विचारले जायचे. प्रत्येक प्रश्नाचं सखोल उत्तर नरेंद्र मोदींनी दिलेलं आपण पाहिलेलं आहे. कुठल्याही प्रश्नाचं उत्तर मोदींनी टाळलं नाही किंवा तसं काही करताना आपण पाहिलं नाही. मोदींना अनेक प्रकारचे प्रश्न विचारले. मग परराष्ट्र धोरण असेल, शेतीच्या संबंधात असेल, महिलांच्या बाबतीत असेल, रोजगाराच्या संबंधी असतील, उद्योगाच्या संबंधी असतील, अर्थविषयक असेल किंवा आपल्या पाकिस्तानच्या विषयी असेल किंवा संरक्षण खात्याच्या बाबतीत असेल, टेक्नॉलॉजीच्या बाबतीत असेल, व्यापाराच्या बाबतीत असेल किंवा दळणवळण, निर्यात, आयात, आणि जे काही रोजगार, या सगळ्या गोष्टींच्या बाबत किंवा देशाच्या विकासाच्या बाबतीत किंवा काही कायद्यांच्या बाबतीत काही घोषणापत्रे, संकल्पपत्रे, राम मंदिर असेल, 370 असेल किंवा UCC किंवा NRC, CAA, राज्यातील अनेक प्रश्न असतील. देशामध्ये हा देश विविधतेने नटलेला आहे. अनेक राज्यांनी एकत्र आलेला समूह म्हणजे भारत देश आहे. इथं अनेक भाषा आहे, अनेक वेश आहे, अनेक भूषा आहे आणि अनेक बोली आहे. या सगळ्यांचं हा एकत्र समूह म्हणजे देश आहे, भारत आहे. इथं विविध समस्या प्रत्येक राज्याच्या असू शकतात. या सगळ्या प्रश्नांवर नरेंद्र मोदींनी विचारलेल्या प्रश्नांचं उत्तर आपण देताना पाहिलेले. आणि कुठल्या राज्यामध्ये काय मतदानाचं कसं काय असेल, पाठीमागे 2014 किंवा 2019मध्ये काय झालं, 2024ची परिस्थिती भारतीय जनता पार्टी आणि NDAची कशी असेल, या अशा प्रकारचे प्रश्नसुद्धा पत्रकारांनी नरेंद्र मोदींना विचारले. 370 तुमचं भारतीय जनता पार्टीचं टार्गेट किंवा 400 पारचं तुमचं NDAचं टार्गेट, हे तुम्ही कशा पद्धतीनं सेट केले, ते तुमचं पूर्ण होईल का? या सगळ्या गोष्टी, अनेक गोष्टी नरेंद्र मोदींना विचारल्या. नरेंद्र मोदींनी ते आपल्या भाषेमध्ये किंवा नरेंद्र मोदींच्या त्या शैलीमध्ये उत्तरं पण त्यांनी देताना आपण पाहिले. आता ह्या सगळ्या पत्रकार झालं, संपादक झालं, चॅनल झालं, यांचं ते कामच आहे. कारण लोकशाहीमध्ये पत्रकार, मीडिया हा एक चौथा स्तंभ आहे आणि जो कोणी मुलाखत देईल त्याची मुलाखत घेऊन त्याचे विचार प्रसारित करणं हे त्यांचं कामच आहे. आता यामध्ये प्रश्न येतो कुठे, तर तो म्हणजे युवराज राहुल गांधींचा. आता 2 दिवसापूर्वी राहुल गांधींनी या सगळ्या गोष्टींवर एक भाष्य केले, ते तुम्ही पहिलं ऐकून घ्या.
आपने देखा होगा, पता नहीं देखा नहीं देखा, उनके आजकल बड़े इंटरव्यूज चल रहे हैं. देखा आपने? देखा?
उनके इंटरव्यू चल रहे हैं, मीडिया के चार चमचे बैठा देते हैं, उनसे सवाल पूछते हैं, नरेंद्र मोदी जी जवाब देते हैं। सवाल कैसे होते हैं? नरेंद्र मोदी जी, आप आम कैसे खाते हो? काट के खाते हो या चूस के खाते हो? ऐसे सवाल चल रहे हैं। तो उन इंटरव्यू में एक चमचे ने उनसे पूछा, मोदी जी, हिंदुस्तान में अमीर लोग अमीर होते जा रहे हैं और गरीब लोग गरीब होते जा रहे हैं, इसके बारे में आप क्या सोचते हो? नरेंद्र मोदी जी का जवाब आता है, सोचते हैं पहले, वो थोड़ी देर सोचते हैं, ऐसे सोचते हैं, फिर कहते हैं, क्या चाहते हो कि मैं सबको गरीब बना दूं? नहीं मोदी जी, हम चाहते हैं कि जो आप अमीरों के लिए करते हो, अरबपतियों के लिए करते हो, वो आप गरीबों के लिए करो। अच्छा, एक नई बात चली है, पता नहीं आपने सुना नहीं सुना, उन्हीं चमचों के साथ इंटरव्यू में एक चमची पूछती है, नरेंद्र मोदी जी, आप में इतनी ऊर्जा कहां से आती है, इतनी एनर्जी कहां से आती है? नरेंद्र मोदी जी का जवाब आता है, मैं बायोलॉजिकल नहीं हूं, बायोलॉजिकल नहीं हूं, पता नहीं चीजें कैसे होती हैं, परमात्मा ने मुझे भेजा है और मैं बायोलॉजिकल नहीं हूं, मैं परमात्मा का काम करता हूं, मुझे परमात्मा ने मिशन पे भेजा है। मतलब हिंदुस्तान के बड़े से बड़े महापुरुषों ने यह बात नहीं बोली, मगर नरेंद्र मोदी जी को लगता है कि परमात्मा ने उनको चुना है, सिर्फ उनको। हम सब बायोलॉजिकल हैं, हिंदुस्तान के किसान, मजदूर, प्रेस रिपोर्टर सब बायोलॉजिकल, मगर नरेंद्र मोदी बायोलॉजिकल नहीं, एक व्यक्ति को भेजा है, परमात्मा ने भेजा है।
याच्यामध्ये राहुल गांधींचं असं म्हणणं आहे की जे पत्रकार, जे मीडिया संपादक, अँकर, खरं तर त्यांनी या पत्रकारांना अक्षरशः खालच्या भाषेत जे काही चमचा चमची, मीडियाचे लोक, पत्रकार हे चमचे चमचे असतात, चमची असतात, या गोष्टीची खरं तर घोर निंदा व्हायला पाहिजे. तुम्हाला साक्षात्कार द्यायचे नाही, तुम्ही मुलाखती कोणाला देणार नाही, तुम्हाला प्रश्न तुमच्या दरबारी पत्रकारांनी विचारले पाहिजे तेवढेच तुम्ही देणार, याच्यापेक्षा तुम्ही कोणाला वेगळं उत्तर देणार नाही. आणि देशाचे पंतप्रधान वाटेल ते प्रश्नांना उत्तर देतात. ते प्रत्येक चॅनलला त्यांनी वेळ दिलाय, उत्तर दिले आणि मग पत्रकारांना तुम्ही चमचे म्हणायचं, चमची म्हणायचं. मला तर हे समजत नाही की राहुल गांधींची लढाई नरेंद्र मोदींबरोबर आहे की पत्रकारांबरोबर आहे की मीडियाबरोबर आहे. राहुल गांधींना खरं तर नरेंद्र मोदींबरोबर लढायचे, त्यांचेच प्रतिस्पर्धी जर त्यांना पंतप्रधान व्हायचं असेल देशाचं तर त्यांनी नरेंद्र मोदींची बरोबरी करायला पाहिजे. नरेंद्र मोदी 71 साक्षात्कार देतात तर यांनी 72 का देऊ नये? आपण एक सुद्धा साक्षात्कार किंवा एक सुद्धा मुलाखत दिली नाही आणि आपण लोकांना किंवा पत्रकारांना चमचा म्हणायचं, चमची म्हणायचं, याच्यापेक्षा दुर्दैव काय? देशाच्या पंतप्रधानांना कुठला प्रश्न विचारायचा बाकी राहिला? जे काही साक्षात्कार आपण 71 72 पाहिले, अनेक प्रकारच्या सभा पाहिल्या, छोटे छोटे अगदी त्या रोड शो मध्ये सुद्धा मोदींनी गाडीवर उभं राहून सुद्धा साक्षात्कार 15-15 20-20 मिनिटाचे दिलेले, छोट्या छोट्या मुलाखती दिल्या आहे. अनेक पत्रकारांनी त्यांच्या मनातले प्रश्न विचारले, अगदी अडचणीचे प्रश्न विचारले, पण कुठलाही प्रश्न नरेंद्र मोदींनी टाळला नाही. मग ही गोष्ट आपल्याला करता येत नाही, मग आपण लोकांना चमचा म्हणायचं, चमची म्हणायचं. खरं तर या गोष्टीची घोर निंदा तर व्हायलाच पाहिजे आणि राहुल गांधींना खरं तर या गोष्टीची लाज वाटायला पाहिजे की जे पत्रकार लोकशाहीचा चौथा स्तंभ आहे. आपण आपल्या जेव्हा स्वर्गीय इंदिरा गांधी पंतप्रधान होत्या, 1975 साली लोकशाहीचा गळा घोटण्याचं काम इंदिरा गांधींनी आणीबाणी लावून केलं होतं. सगळे पत्रकार जेलमध्ये टाकण्याचं काम त्यावेळेस इंदिरा गांधींनी केलं होतं. तशी लोकशाही यांना देशामध्ये पाहिजे. यांच्या बाजूने बोलणारे दरबारी पत्रकार पाहिजे, यांच्या बाजूने जो काही इकोसिस्टीम ती पाहिजे. यांना सखोल किंवा प्रगल्भ ज्ञान देशामध्ये नकोच आहे. यांना फक्त यांची वाहवा, गांधी नेहरू घराण्याची वाहवा करणारे पत्रकार, संपादक, चॅनल पाहिजे. इतर कोणाची वाहवा यांना चालणार नाही. खरं तर या पत्रकारांनी नरेंद्र मोदींची कुठेही वाहवा केलेली नाही. ज्या पद्धतीने नरेंद्र मोदींना अनेक प्रश्न विचारले, त्या प्रश्नांचे उत्तर ते लोकांना प्रश्न आवडतील, उत्तरं आवडतील की नाही आवडतील, हा जनतेचा, मतदारांचा प्रश्न आहे. नरेंद्र मोदींना विचारलेल्या प्रश्नाची त्यांनी उत्तरं दिली. आता लोकांनी त्याचं असेसमेंट करायचंय की मोदींनी हे उत्तर चुकीचं दिलंय की बरोबर दिलंय, त्याच्यावर आपलं मत बनवायचंय. नरेंद्र मोदींची सगळे उत्तरं बरोबरच आहे असंही आपलं म्हणणं नाही, पण त्यांनी कमीत कमी मीडिया समोर येऊन मीडियाच्या लोकांना, चॅनलच्या लोकांना वेळ दिलाय. अनेक जे काही प्रश्न विचारले त्या प्रश्नांना उत्तरं दिले आणि त्या लोकांना राहुल गांधी चमचा चमची बोलतात ते. खरं तर आजपर्यंत माझ्या माहितीत तरी नाही की एखाद्या पत्रकाराला किंवा संपादकाला नरेंद्र मोदींनी कोणी वाहवा करते म्हणून त्याला राज्यसभा दिली, त्याला लोकसभा दिली, त्याला काही मिनिस्ट्री दिली, असं कुठेही नरेंद्र मोदींनी आजपर्यंत केलेलं नाही. काँग्रेसच्या काळामध्ये बाकी अनेक पत्रकारांना, अनेक संपादकांना राज्यसभेवर घेतलेले आणि आपले दरबारी आणि भाट म्हणून यांचा वापर सुद्धा आपण केलेला पाहिलेला आहे. आता तुमची पायाखालची वाळू सरकली. सहाव्या टप्प्यापर्यंत नरेंद्र मोदींना बहुमताचा आकडा पार करून जवळजवळ 300 325च्या वर आकडा निघून गेलेला आहे. मग आपल्याला आपला पराभव दिसायला लागला. मग आपण पत्रकारांना शिव्या द्यायच्या, चौथ्या स्तंभाला शिव्या द्यायच्या, मतदारांना शिव्या द्यायच्या, जनतेला शिव्या द्यायच्या, अगदी पत्रकारांना चमचा आणि एखाद्या महिला पत्रकाराला चमची बोलायचं, ही भाषा कोणती? आणि ह्या एकदम निर्लज्ज आणि शर्मनाक अशा भाषेचा वापर जो काही राहुल गांधींनी केलाय, याचा देशभरातून घोर अशी त्याची निंदा झाली पाहिजे. आणि या लोकांचं स्टेटस काय हो? या लोकांनी देशासाठी नेमकं काय केलंय? सोन्याचा चमचा घेऊन जन्माला आलेले लोक, यांना एखादा गोर गरीब घराण्यातून आलेला चायवाला पंतप्रधान 10 वर्ष झाला देशाचा विकास केलाय. यांनी देशासाठी काय केलंय? यांचा कुठला उद्योग आहे काय? यांच्या प्रॉपर्ट्या अब्जावधी रुपयाच्या देशामध्ये. यांना देश हाकायचा आहे, देश लुटायचा आहे, असं यांचं कुठलं काम आहे? असतील स्वर्गीय इंदिरा गांधी, असतील राजीव गांधी, पण राहुल गांधीचं असं देशामध्ये कुठलं काम आहे की या माणसाला देशाचं पंतप्रधान व्हायचे? कुठलं असं योगदान आहे की या माणसाने देशाच्या मध्ये कुठला तरी असा आवाज उठवलाय? काही कुठलं काडीचं ज्ञान नाही, वास्तवात जगायचं नाही. आणि आता 1 तारीख आली, निकाल लागला आणि काँग्रेसचं जेव्हा वाटोळं होईल तर हे कुठंतरी थंड हवेच्या ठिकाणी आपला शिनबा काढायला जातील. कदाचित हे बँकॉकला सुद्धा जाऊ शकतात. यांचं काय, हे देशामध्ये असले काय नसले काय, हे कुतुरमुच लोक, यांना देशाशी काही मतलब नाही, यांची आणि देशाची नाळ कधीच जुळणार नाही. या लोकांना देश फक्त लुटण्यासाठी पाहिजे, देशातली संपत्ती यांना स्वतःची संपत्ती करण्यासाठी पाहिजे, बाकी देशाशी यांना काही काडीची किंमत नाही. देश यांना फक्त एक लुटण्याचं साधन पाहिजे, बाकी यांना काही देशाशी पडलेलं नाहीये, गोरगरिबांचं काही पडलेलं नाहीये. हे कोणालाही शिव्या देऊ शकतात. यांची सामंती जे काही वागणी आहे, यांना अजूनही वाटतंय की आजही आपण सत्तेवर आहे. 10 वर्षापासून नरेंद्र मोदी पंतप्रधान आहे. आज या 10 वर्षात सुद्धा नरेंद्र मोदींना हे पंतप्रधान समजले नाही, हे स्वतःलाच पंतप्रधान समजतात. ही यांची सामंती राजेशाही आणि घराणेशाही लोकांनी मोडीत काढलीच आहे. आणि आता 2024मध्ये हा शेवटचा बोळा जनता काँग्रेसवर फिरवेल, यात काही शंका नाही. तुर्तास थांबतो. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.